नमस्कार, मी संदीप कसालकर, Bharat चोवीस तासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रामध्ये गोमांस विक्रीला बंदी असताना सुद्धा काही ठिकाणी सर्रासपणे याची विक्री केली जाते आहे आणि असंच एक प्रकरण सध्या आपण शेरे पंजाबच्या कॉर्नरला उभे आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकतो हे एक बीफ शॉप आहे. या ठिकाणी सर्रासपणे गोम अ, गोमांस ह्याची विक्री केली जात होती. ते काही तरुणांनी मिळून अ, याला ह्याचं स्टिंग केलं आणि ते गोमांस जे आहे ते पकडण्यात आलेलं आहे आणि त्यासोबत या संदर्भातली पूर्ण माहिती M I D C police स्टेशनला कळवलेली आहे आणि एम I D C पोलिसांनी याच्यावर गुन्हा दाखल करून घेतला आहे. आपण संपूर्ण प्रकरण जे काय आहे आपण जाणून घेणार आहोत.
मी अर्पिता आहे. अ, जसं मला कळलं की इथे बीफ विकलं जातो आहे, मितेश साबळे करून मुलगा आहे, त्यांनी मला इन्फॉर्म केलं की इथे ही गोष्ट विकली जाते. तर मी तिकडे येऊन व्हेरीफाईड केलं की अशी गोष्ट आहे का आणि मी स्वतः ते बाय केलं आहे आणि लॅबला पाठवल्यानंतरही आपल्याला तेच कळतं आहे की ते गोमाता आहे, प्रॉपरली ते गाईचंच मटण आहे, कोणतं मिक्सिंग नाही, काही नाही. आणि ते आजच विकलं जात नाही, ते पंधरा वर्षापासून विकलं जात होतं, पण कोणी काहीच ॲक्शन घेतलेलं नाही. मी एकटी मुलगी इथे येऊन जे ॲक्शन घेतलं आहे, आज हा दुकान सील झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि स्टील पण पेपर मेन्शनमध्ये लिहिलेलं आहे की हा दुकान सील केला आहे, पण आमच्या पद्धतीमध्ये हा दुकान सील नाही आहे, ह्याच्यावरती फक्त टाळाच लावला गेला आहे आणि आपल्याला ती गोष्ट नको आहे. तो माणूस, त्याला आज जेल झाली आहे, काही ॲक्शन होईल ते सगळं आपल्याला नको आहे. हा जो दुकान आहे तो पूर्णपणे आपल्याला तोडूनच हवं आहे. सील नाही लागत आहे ना, तर ही जागाच नको आहे आपल्याला. तर बाकी त्याच्यावरती काही कारवाई होऊ द्या, आपल्याला त्याच्याशी नाही, पण हे विकलं गेलं नाही पाहिजे आपल्या महाराष्ट्रामध्ये हा कुठेही.
तर यासोबत आपण हेही आम्हाला म्हटलात की हे जे स्ट्रक्चर केलेलं आहे हे चुकीच्या पद्धतीचं आहे, ड्रेनेजवर बांधलेलं आहे, त्याबद्दल काय माहिती द्या?
ॲक्च्युली ही जी जागा बांधली गेलेली आहे ना, ती एक प्रॉपर वेमध्ये नाही आहे. हे नाल्यावरती बांधलं गेलं आहे आणि नाल्यावरती बांधल्या गेल्यामुळे एक इनलिगल झालेलं आहे. तर आपल्याला त्यासहित आपल्याला हे डेमोलेशन करून तुटलेलंच हवं आहे.
पालिकेला आपण याबाबत कळवलात का?
हो, मी बी एम सीमध्ये C C R T R दोन्ही दिलेलं आहे.
काय सांगितलं त्यांनी?
पंधरा दिवसामध्ये हे व्हेरीफाईड करणार. इकडचे जेवढे फोटोज होते ते मी त्यांना फॉरवर्ड केलेले आहेत आणि ते फोटोज बघून ते स्वतः येतील इथे आणि बघून त्याच्यावरती ॲक्शन घेतीलच. आणि त्यांनी मला वर्डसुद्धा दिले की पंधरा दिवसामध्ये हे तुटलेलं दिसेल आपल्याला.
तर आपण पाहिलात अ, गोमांस विक्रीला बंदी असून सुद्धा सर्रासपणे या ठिकाणी विकलं जात होतं आणि काही तरुणांनी मिळून या ठिकाणी एकत्र येऊन हे गोमांस विक्री या ठिकाणी बंद केलेलं आहे आणि पालिकेला सुद्धा याबाबत अ, माहिती दिलेली आहे. लवकरच डिमॉलिश करणार असं पालिकेच्या अधिकाऱ्यांनी अ, या या लोकांना सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन इम्रान सामी, संदीप कसालकर, Bharat चोवीस ताससाठी मुंबई.